हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आहे माझा पहिला गुरुवार, 9 गुरुवार व्रताचा आजचा माझा पहिला गुरुवार आहे. तर त्याचं मी सगळं ऑलमोस्ट साहित्य घेऊन ठेवलं आहे. माझी देवपूजा पण झाली आहे पूर्ण. त्या म्हणजे दूध, पाणी, बापरे, हळदी कुंकू, व्रताचं पुस्तक, हे करमफळ म्हणजे लागतं ते, त्यानंतर सुरी हे कापण्यासाठी वगैरे ठेवलं आहे, त्यानंतर पानं, तांब्या लोटा, सुपारी, पैसे, नारळ, हे जे जे लागणार होतं मी तेथे गळती पण घेतली. हा बघा, हा गळतीचा तांब्या, गळती पण घेतली, कारण माऊलीवरती अभिषेक करायचा आहे त्यासाठी म्हणून मी गळतीसुद्धा घेतली आहे. आणि ते दिवा आज मी एकच सिंगल दिवा लावणार आहे. त्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगेन की आज मी का सिंगल दिवा लावणार आहे. त्यानंतर तिथे अगरबत्ती घेतली आहे, एक पाण्याने भरलेला एकदम मोठा तांब्या घेतला आहे, म्हणजे हे पाणी मला पूर्ण देवपूजेत होऊन जाईल. कोमट पाणी घेतलं आहे त्याच्यात. त्यानंतर हे बघा, हे सगळं 5-5 प्रकारचं लागतं. ते आधी मागच्या वर्षी जे व्हिडिओ असतील, ज्यांनी अजून बघितली नाहीत तर त्यांनी जाऊन बघा, त्याच्यात मी सगळं सांगितलं आहे. गहू, तांदूळ तर सगळं घेतलं आहे आणि इथे स्वस्तिक पण काढून ठेवलं आहे. तर चला आता आपण पुढच्या पूजेला काय काय करायचं ते सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करतो.
आता जसं की तुम्हाला मी सांगितलं की पूर्ण जे पूजेचं मांडणीचं सामान होतं ते मी एकत्रच करून ठेवलं, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण जेव्हा आपण पूजेला बसतो तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला असणं खूप गरजेचं असतं. कारण एकदा आपण पूजेला बसलो ना तर आपल्यासारखं उठबस करायची नाहीये, शांत चित्तेत बसायचंय, शांत मनाने आपल्या पूजा करायची. माझं हे वस्तू राहिली, माझी ती वस्तू राहिली, असं करत नाही बसायचंय, म्हणून सगळं एकत्र सामान आणून ठेवायचंय. तर मग आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की जेव्हा केव्हाही आपण कुठलीही पूजा मांडणी असो तेव्हा आपण पहिला दिवा लावतो. तर मी पहिल्या दिव्याला आसन दिले, तांदूळ ठेवले, त्याच्यानंतर दिव्याला प्रज्वलित केलं, मग त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहून मी दिवा लावून घेतला आणि त्याला फुल सुद्धा अर्पण केलं. मग त्याच्यानंतर आता मी दिवा खालती ठेवला, कारण चुकून हातबीत लागून तो सांडू शकतो आणि कपडा सुद्धा आपला खराब होऊ शकतो, म्हणून मी तो साईडला करून ठेवला. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे आता आपण तांदळाची रास खालती ठेवायची आहे. तर मी एखाद्या तुम्हाला पूजेची मांडणी सुद्धा शेअर करणार आहे. तर हे 9 गुरुवार व्रताचं पुस्तक असं बाहेर तुम्हाला कुठेही भेटून जाईल, धार्मिक जिथे गोष्टी भेटतात देवपूजेच्या तिथे तुम्हाला सगळं भेटून जाईल. ह्याची पुस्तकं किंवा बाकीचे 11 गुरुवार व्रताचं सुद्धा पुस्तक भेटतं, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. मी 9 गुरुवारचं व्रत करतो म्हणून मी 9 गुरुवार व्रताचं पुस्तक घेतलंय. तर आता तुम्हाला मी मांडणी कशी करायची ते सांगतो. पाटाखालती आपल्या स्वस्तिक काढायचंय, पाट किंवा चौरंग, त्यावरती भगवं पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती तांदळाची किंवा गव्हाची रास ठेवायची. त्यानंतर एका कलशामध्ये आपल्याला सुपारी, पैसा, अक्षता, आपले हळदी कुंकू अर्पण करायचं, उगाळलेलं चंदन आणि त्याच्यानंतर तुळस, बेल आणि आपल्या दुर्वा असतात ज्या गणपती बाप्पाला प्रिय असतात, ते सगळं याच्यामध्ये आपल्याला सगळं घालायचं. बघा मी तुम्हाला डिटेलमध्ये काय काय दाखवतोय की याच्यामध्ये मी काय काय घालायचं. आणि मग त्याच्यानंतर आपल्या त्या कलशावरती 5 पानं लावायची नागवेलीची आणि तो कलश त्याच्यावरती स्थापन करायचा, जिथे आपण गव्हाची रास पसरवली आहे. तर त्याच्यावरती स्थापन केल्यानंतर त्यावर आपल्या तांब्यांची आपल्या प्लेट असते आपली, त्या प्लेटीमध्ये आपल्याला तांदूळ किंवा गहू दोन्ही आपल्याला घ्यायचे. आपलं ताम्हण असतं ना ते, मग त्याच्यावरती त्यात गहू किंवा तांदूळ घालायचे आणि तो कलश आपला तिथे तयार होतो. त्यानंतर कलशाच्या आजूबाजूने विसरू नका अष्टदल असे हे काढा, रेषा काढायला विसरू नका. एकदम क्रमाने अशी डिटेल रेषा काढायच्या. आणि त्यानंतर पुढे मी स्वस्तिक काढलंय. त्याच्यानंतर आता मी कलश त्याचे स्थापन करणार आहे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती मी नागवेलीची 5 पानं लावणार आहे. त्याच्यानंतर एक ताम्हाणमध्ये मी गहू किंवा तांदूळ घेणार आहे. मी तर तांदूळ वापरतो, तुम्ही तुमच्या याच्यानुसार घ्या. तुम्ही तांदूळ वापरत असाल तर तुम्ही तांदूळ वापरा किंवा तुम्ही गहू वापरत असाल तर तुम्ही गहू सुद्धा वापरू शकता. तर आता तुम्ही बघू शकता इथे मी नागवेलीची जी पानं आहेत ती 5 पानं आता मी नागवेलीची लावून घेतोय. तुम्हाला तशी विड्याची पानं किंवा नागवेली ही मिळाली नाही तर तुम्ही 5 प्रकारची सुद्धा पानं लावू शकता किंवा फक्त वडाची जरी लावलात तरी पण चालेल. वडाचं झाड तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही त्याची सुद्धा पानाची कलशा लावलात तरी पण चालेल. त्याच्यानंतर आता बघा समोर दोन दोन असे 5 वेळा आपल्या विड्याची पानं, नागवेलीची पानं मांडायची. तर ह्याच्यासाठी आपल्याला नागवेलीचीच पानं पाहिजे, बाकीची पानं आपण यूज करू शकत नाही. फक्त कलशासाठी आपण बाकीची पानं यूज करू शकतो. आता बघा मी इथे अशा पद्धतीने बघा 5 अशी पानं मांडून घेतलेली आहेत. तर ही पानं चांगली अशी चांगली असावीत, खराब नसावीत, कुठलं टाकलेलं किंवा असं फाटलेलं पान वगैरे नसावं. प्रत्येकी याच्यावरती आपल्याला अक्षता ठेवायच्या. अक्षता आपल्या कधीही पांढऱ्या नसतात, म्हणून त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर इथे हे 1-1 रुपयाचे मी सिक्के घेतले होते. पहिल्याच दिवशी असतो, त्यात पहिल्याच गुरुवारी आपल्याला खूप उशीर होईल, नंतर उशीर होणार नाही का, आपलं सगळं साहित्य आपल्याकडे रेडी असतं. मग त्याच्यात हे पाकिट भेटतं बघा, ह्याला करमफणी सुद्धा म्हटलं जातं. तर ती मी घेतलं होतं. ह्याच्यात 5-5 सगळं असतं, तर तसंच आपल्याला ठेवायचंय. हळकुंड, खारीक, बदाम, अक्रोड हे असं सगळं त्यात काय काय सगळं असतं. तर आता बघा मी पहिलं ठेवून घेतलोय ते म्हणजे खारीक मी आता सगळ्यात पहिलं ठेवून घेणार आहे. तर आता मी सगळ्यात पहिलं खारीक ठेवलं आणि मग त्याच्यानंतर आता हे हळकुंठ, तर ही हळकुंठ आता मी ठेवले. तुम्ही मी दुसरी सुद्धा हळकुंठ वापरू शकता, त्याच्यापेक्षा पण मोठी मोठी हळकुंठ भेटतात, तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. मग त्याच्यानंतर याच्यावरती आता मी सुपारी ठेवले. सुपारी आपल्या पैशाच्या वरतीच ठेवायची. त्याच्यानंतर माझ्याकडे म्हणजे त्या पॅकेट्समध्ये खारीक सुद्धा होतं, ते मी खारीक सुद्धा ठेवलं. मी पॅकेटच्या अनुसरून सांगत नाही, त्या व्रताच्या पुस्तकामध्ये सुद्धा तसं लिहिलंय. आणि त्याच्यानंतर बदाम होतं, सो मी ते बदाम सुद्धा ठेवलं. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण असं नीट छान ते मांडून घ्यायचंय.
त्याच्यानंतर त्या पॅकेटमध्ये असं ते बांगडी वगैरे सगळं येतं, तर ते आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या शेवटच्या पानावरती ठेवायचं आहे. तर अगदी मी तसंच ठेवलं. मग त्याच्यानंतर आता बघा मी अभिषेक करून घेणार आहे. गणपती बाप्पाची स्थापना मी करून घेतली आहे. आता मी पहिली अभिषेक करून घेणार आहे स्वामी माऊलींवरती. तर पहिला आता मी माऊलींची मूर्ती ठेवली आहे तांदळाच्या राशीवर. त्यानंतर आता मी पाणी पहिलं अर्पण करायचं. मूर्ती पहिली छान एक्झॅक्ट उजळवून घ्यायची. तर मी मूर्ती चांगली पहिलीच उजळवून घेतली होती. मग त्याच्यानंतर मी पाण्याने अभिषेक केला. हे करता वेळेस मी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा मी जाप करत होतो. तर बाकीच्या पुढे जो मी अभिषेक करणार आहे त्याला मी सगळं काय काय पठण करायचं ते तुम्हाला सांगतो. तर आता मी माऊलींवरती बघा अभिषेक करून घेतोय. हा दुधाचा अभिषेक आहे, तुम्ही पंचामृताचा सुद्धा अभिषेक घालू शकता. आणि सर्वांना सॉरी, कारण ब्लॉग खूप उशिरा येतोय, कारण गुरुवार खूप आधी निघून गेला आणि आज मी ब्लॉग अपलोड करतोय, कारण मला टाइमच भेटत नव्हता. म्हणून मी एडिट करून ठेवलं होतं, व्हॉइस ओव्हर करायचा होता, तो म्हणून मला म्हणजे वेळच भेटत नव्हता. आणि मग त्याच्यानंतर आता बघा मी माऊलींवरती आता मी अभिषेक करणार आहे. तर ही माझ्याकडे गळती आहे. आता तुम्हाला नीट दिसावं म्हणून मी अशा पद्धतीने वरती एक तो पाट टेबल घेतोय आणि त्याच्यावरती ठेवलंय. तर बघा आता स्वामींवरती अभिषेक होतोय गळतीने. तर पठण काय काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो. अभिषेक होता होता पहिलं श्री स्वामी स्तवन पठण करायचं, एक वेळा पुरुष सूक्त आणि त्याच्यानंतर एक वेळा स्त्री सूक्त, त्यानंतर 21 श्लोकी पवमान सूक्त असतं ते पठण करायचं. मग त्याच्यानंतर आता हा आपला जो मंगल म्हणजे आपला मंगळ कळस नाही, हा जो आपला कलश असतो ना, तो आता कलश मी घेतलाय. तो चांगला नीट म्हणजे छान तुम्हाला सांगितलं मी कसा तयार करायचा, काय काय करायचं, हे तुम्ही आधी नीट प्रिपरेशन नीट करून घ्या. म्हणजे तुम्हाला काय होईल की आणि हा पहिल्याच दिवशीचा हे होतो, नंतर मग नंतर प्रॉब्लेम होत नाही. मग त्याच्यानंतर आता बघा मी तो कलश आतमध्ये नीट एकदम स्थापित करायचा, चुक एकदम घट्ट स्थापित करा, कारण तो हलता कामा नये अजिबात, म्हणजे तो पडता कामा नये, एकदम म्हणून नीट चांगला स्थापित करा. त्यानंतर त्याच्यावरती माझ्याकडे छोट्या साईजचं तामण आहे, तुमच्याकडे मोठ्या साईजचं असेल तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता. माझ्याकडे दोन्ही आहेत, पण मी ते छोट्या साईजचं तामण ठेवलं. त्यानंतर आता मी त्याच्यावरती माझ्या माऊलींची मूर्ती ठेवली आहे. आता माझ्या देवघरामध्ये दोन स्वामींच्या मूर्त्या आहेत, एक मोठी स्वामींची मूर्ती आहे आणि ही एक पंचधातूची छोट्या साईजची मूर्ती आहे. तर मी मोठ्या साईजची मूर्ती ही नॉर्मल देवघरातल्या पूजेत ठेवली आहे आणि ही छोटी साईजच्या मूर्तीमध्ये मी नीट प्राणप्रतिष्ठा, षोडशोपचार पूजन करून त्यांची स्थापना केली होती. तशी त्या मूर्तीची सुद्धा मी केली आहे, पण ही मूर्ती मी जास्त करून पूजेसाठी वापरतो. त्यानंतर माऊलीला बघा ते मी असा तो हार एक म्हणजे वेणी टाईपच असते ते, पण मी ते स्वामींना हार म्हणून वापरतो. तर ते घातलं, त्यानंतर मुकुट घातलं, त्यानंतर माळ घातली. तर चला आता सगळं माझी मांडणी करूनच तुम्हाला मी दाखवतो. तर मग चला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर जसं की आता तुम्ही बघितलं, माझा जो पहिला गुरुवार होता स्वामी माऊलीचा तो आता पूर्ण झालाय आणि खूप छान वाटतंय आज मला, कारण आज पहिला गुरुवार होता आणि त्यात योग जुळून आला, तर म्हणजे संकष्टीचा योग जुळून आला, मग ते पण एक चांगलं आहे. संकष्टी आली आहे मध्येच आणि स्वामींचा गुरुवार. हे व्रताचं कसं आहे, आपण कुठल्याही गुरुवारी कधीही स्टार्टिंग करू शकतो या व्रताचं. मग म्हणून म्हटलं की संकष्टी, मी तर माझ्या लक्षात पण नव्हतं की संकष्टी आहे. मी माझ्या बोर्डाच्या परीक्षा चालू होण्याच्या आधीपासून ठरवलं की नाही 28 मार्च हा मी ठरवलं होतं की माझा पेपर झाल्यानंतर जो कुठलाही पहिला गुरुवार येईल तेव्हाच मी सुरुवात करणार, त्याचा मधला एकही गुरुवार मी गाळणार नाही, तेव्हा पहिलाच मी तो गुरुवार करणार असं मी ठरवलं होतं. मला मम्मी पण बोलवते, या गुरुवारीपासून कशाला करतोयस, नेक्स्ट गुरुवार घे, सगळे बोलवते, पण नाही, मला माझी परीक्षा झाल्यानंतर जो पहिला गुरुवार येणार होता तो हा 28 तारखेचा आला. माझ्या परीक्षा संपल्यानंतर माझी परीक्षा 27 तारखेला संपली आणि मग ती आता 28ला, सॉरी 26ला माझा शेवटचा पेपर होता, सॉरी एक दिवसाचा मध्ये गॅप होता. परवा माझा भूगोलाचा पेपर झाला आणि आज 28ला आज मी गुरुवार मांडला. असंच मी ठरवलं होतं मनात की जो कुठलाही पहिला गुरुवार आहे ना, कुठलीही तारीख असो, तो मी पहिला करणार. तेव्हापासूनच मी माझ्या गुरुवारच्या व्रताची सुरुवात करणार. हे माझं तिसरं वर्ष आहे हे व्रत करण्याचं आणि खरंच एक खूप प्रभावशाली व्रत आहे. तुम्ही नक्की करून बघा. दर गुरुवारी उपवास करायचा असतो आणि जर मांडणीमध्ये ना तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. त्याच्यावरती सुद्धा मी तुम्हाला माझं म्हणजे उत्तर तुमचं तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर आजचा संकष्टी पण आहे, तर मोदक वगैरे बनणार, तर मग आता मोदकाची वगैरे तयारी करायची, मग ते सगळं करायचंय. मग त्याच्यानंतर जेवणाचं थोडंफार बघायचंय, मम्मी वगैरे हॉस्पिटलला गेलाय तर जेवणाचं वगैरे थोडंफार बघायचंय. मग त्याच्यानंतर आज मोदक करणार, तर मोदकासुद्धा मोदक कसे करायचे आजची ऑलरेडी व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर कसं म्हणजे त्याचं परफेक्ट सारण परफेक्ट कसं करायचं ते सगळं ऑलरेडी आपल्या चॅनल अपलोड आहे. मी फक्त बनवताना तो शूट कसं करणार म्हणजे ते सगळं तुमच्याबद्दल शेअर करणार आहे. तर मग चला.
मग त्याच्यानंतर बघा मी आणि मम्मी आम्ही दोघं जण बेडरूममध्ये बसलो मोदक करायला, कारण लवकर नैवेद्य सुद्धा दाखवायचा होता, मग उशीर होऊ नये म्हणून. आणि मी ऑलरेडी आधीच जेवणाची ऑलमोस्ट तयारी करून ठेवली होती, म्हणजे माझी भाजी वगैरे डाळ वगैरे ऑलमोस्ट झालं होतं, फक्त लास्ट मोदक राहिले होते. तर ते मला ना पातळ करता येत नाही, जे मोदकाचं पातळ असतं ना ते करता येत नाही मला, फक्त कळ्या पाडून मोदकाला छान असा आकार देता येतो. जे आता मम्मी करते ना तसं मला नीट करता येत नाही. मग मी कधीतरी मम्मीने ते मध्येच थोडं जाड ठेवलं तर मी नंतर मग ते करतो, पण ती पण एकदम मस्त करते. नंतर बघा छान माझे असे मोदक जे होते ते एकदम परफेक्ट असे रेडी झाले. मी नैवेद्याचं शूट करू नाही शकलो, कारण एक प्रॉब्लेम काय झाला आणि माझा मी आज उपवास तर असतोच आपला, मग त्याच्या उपवासामध्ये माझं ना खाणं जास्त झालं नाही. म्हणजे मम्मी जेव्हा असते ना घरी, आज मम्मी पण हॉस्पिटलला वगैरे गेली होती ना, तर मम्मी जेव्हा असते तेव्हा मला काय काय देत असते मध्ये फळं दूध वगैरे. तर माझं स्वतःकडे असं लक्षच राहिलं नाही, मी ते जेवणाच्या ह्याच्यात बिझी होतो, म्हणजे जेवण केलं. आणि हे सगळं मी माझ्या मनाने करतो, नाहीतर तुम्हाला वाटेल मम्मी वगैरे सांगते तर असं नाही, हे सगळं मला आवडतं, स्वामी स्वामी माझ्याकडे करून घेतात. आणि आजच्या दिवशीचा नैवेद्य होता तो पूर्ण मी केला होता, फक्त मम्मीने सारण केलं होतं, कारण ते मला एवढं नीट परफेक्ट जमत नाही माझ्याकडनं, ते सारण पातळ होतं तर म्हणून ते मम्मीने केलं होतं. आणि मग त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून मस्त मोदक सुद्धा केले. आणि मग त्याच्यानंतर सॉरी ती स्टोरी अर्धवटच राहिली. मग ते खूप खाणं वगैरे माझं झालं नव्हतं, तर माझ्या पोटात गॅस झाला आणि त्याच्यासाठी पोटात माझ्या खूप दुखायला लागलं. त्याच्यानंतर मग मी थोडासा नैवेद्य म्हणजे आपला नैवेद्य सोडायचा असतो ना, तो नैवेद्य मनविताने वगैरे सोडला देवांकडे, दोन्ही देवघरामध्ये आणि खालच्या मांडणीमध्ये मनविताने नैवेद्य सोडला. आणि मग त्याच्यानंतर मग मी थोडासा आपला उपवास सोडायचा असतो म्हणून मी थोडंसं खाल्लं आणि थोडा आराम केला. आणि मग त्याच्यानंतर मम्मीने मला होम रेमेडी बनवून दिली, मग त्याच्याने थोडं बरं वाटलं. त्यानंतर मग मी थोडा आणि त्याच्याने पण थोडंफार बरं वाटत होतं, पण एकदम पण बरं. आणि मग त्याच्यानंतर मग पप्पांनी हे आपला सोडा असतो, मग तो पप्पांनी सोडा घेऊन आले, मग ते जरा मी प्यालो आणि मग त्याच्यानंतर मला कुठे बरं वाटलं. आणि त्याच्यानंतर मग मी पुन्हा थोडंफार जेवलो आणि त्यानंतर स्वामींकडे नमस्कार करून मग आम्ही सगळे झोपलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजा उचलायची कशी ना ह्याच्यावरती सुद्धा मी लवकरच व्हिडिओ बनवेल. तर मग चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.